नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शिक्षक पालक समिती याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे सप्टेंबर 2025 करता सभा क्रमांक 4 साठी लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या शिक्षक पालक समितीची या प्रोसिडिंगची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनला लिंक दिली आहे, त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. शिक्षक पालक सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचे आहे. या ठिकाणी दिनांक, आपण ज्या तारखेला सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव आपणास टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली श्री या ठिकाणी अध्यक्षाचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. शिक्षक पालक समितीची सभा घेण्यात आली. यावेळी या समितीबाबत थोडक्यात माहिती देखील शाळेचे मुख्याध्यापक यांनी सांगितली. या शैक्षणिक वर्षात नवीन शासन निर्णयानुसार या शिक्षक पालक समिती एकत्रीकरण करून शाळा व्यवस्थापन समितीमध्ये करण्यात आले आहे. 16 एप्रिल 2025च्या शासन निर्णयानुसार वर्षात किमान 2 सभा शिक्षक पालक समितीच्या घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे, असे सांगून शासन निर्णयाचे वाचन देखील करण्यात आले. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक हे उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपल्याला प्रस्तावना करून घ्यावायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. पहिला विषय आहे, चौथी सभा आहे, पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. या ठिकाणी दुसरा विषय घेण्यात आलेला आहे, पालक शिक्षक समितीचे उद्दिष्ट समजावणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. पालक शिक्षक समितीचे म्हणजेच आपण PTA असं देखील म्हणतो, parent teacher association. उद्दिष्ट म्हणजे शाळा, विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यातील समन्वय व सहभाग वाढवणे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधता येईल. पालक शिक्षक समितीमार्फत खालील उद्दिष्टे साधता येतात असे आजच्या या सभेत ठरवण्यात आले. मुलांच्या अभ्यासात सुधारणा करण्यासाठी पालक व शिक्षक दोघांनी चर्चा करणे, शाळेतील स्नेहसंमेलन तसंच विज्ञान प्रदर्शन एकत्र आरोग्य शिबिर यासारख्या उपक्रमात पालकांनी सहभाग घेणे. स्वच्छता, पाणी, क्रीडा साहित्य, संगणक इत्यादी सुविधा मिळवण्यासाठी समितीचा पुढाकार फार महत्त्वाचा असतो. तसेच अभ्यासक्रम, वेळापत्रक, आरोग्य तपासणी, शाळेचे नियोजन यामध्ये पालकांचा सल्ला तसेच मुले शिस्तबद्ध राहावीत यासाठी शिक्षक पालक एकत्र काम करणे, समस्यांवर एकत्र चर्चा करून योग्य तोडगा काढणे. पालक शिक्षक समितीचा उद्देश असा आहे की पालक व शिक्षकांनी एकत्र येऊन आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा शाळेच्या प्रगतीसाठी आणि चांगल्या वातावरणासाठी काम करावं. या सर्व विषयावर चर्चा करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 3, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबाबत चर्चा. शिक्षक पालक सभेमधला हा फार महत्त्वाचा असा विषय आहे. 3 नंबरचा पालक शिक्षक समिती म्हणजेच PTAचा एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबाबत चर्चा करणे व आवश्यक नियोजन तयार करणे. आजच्या बैठकीत खालील मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. पालकांना नियमितपणे मुलांच्या प्रगतीची माहिती देणे, प्रगती पुस्तिका, रिपोर्ट कार्ड, ओपन हाऊस यामार्फत संवाद आयोजन करणे, तसेच पालकांच्या सूचना ऐकून योग्य ते बदल करणे व यावेळी काही उपाय देखील ठरवण्यात आले. यामध्ये अभ्यासासाठी पूरक साधनांची गरज म्हणजेच ग्रंथालय, संगणक, प्रोजेक्टर, ई-लर्निंगची सोय, नोट्स, मार्गदर्शक पुस्तिकांची उपलब्धता यासारख्या समस्या येत असतात. त्या समस्या पूर्ण करण्यासाठी आपल्या पालक शिक्षक समितीमार्फत काय करता येईल याबाबत देखील सखोल चर्चा करण्यात आली. यामध्ये काही उपस्थित सदस्य यांनी सांगितले की आपल्या गावात परिसरात जे शिक्षण क्षेत्रात नेहमी हातभार लावतात अशा व्यक्तींची मदत घेऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी लागणारे शैक्षणिक साहित्य याची उपलब्धता करण्यात येऊ शकते. यासाठी आपल्या शिक्षक पालक समितीचे सर्व सदस्यांनी त्या व्यक्तींची भेट घेऊन त्यांना या बाबी समजावून सांगणे गरजेचे आहे, असे सर्वानुमते ठरवण्यात आले व याद्वारे विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती नक्कीच आपणास उंचावता येईल. या सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 4, पालक व शिक्षकांमध्ये संवाद वाढवणे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि मानसिक प्रगतीसाठी पालक आणि शिक्षक यांच्यात सातत्यपूर्ण, सुसंगत आणि सकारात्मक संवाद असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे पालक शिक्षक समितीमार्फत खालीलप्रमाणे ठराव मंजूर करण्यात आला. पालक व शिक्षक यांच्यातील नियमित संवादामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासातील अडचणी वेळेत समजतात, योग्य मार्गदर्शन देता येते, विद्यार्थ्यांचे आत्मविश्वास आणि प्रेरणा वाढते. पालकांचा सहभाग वाढल्यामुळे शाळेतील उपक्रम अधिक यशस्वी होतात, शाळेचा दर्जा उंचावतो, मुले घरात व शाळेत एकाच दिशेने मार्गदर्शन मिळवतात, समस्यांवर एकत्रित उपाय शक्य होतो. यामध्ये विषयनिहाय प्रगती, समस्या, उपाय आणि सूचना यांची चर्चा केली जाते. यावेळी समितीने निर्णय घेतला आहे की पालक व शिक्षक यांच्यात संवाद वाढवण्यासाठी नियोजनबद्ध उपक्रम राबवले जातील. यासाठी प्रत्येक सत्रात एक सभा पालक शिक्षक संवाद बैठक घेतली जाईल व डिजिटल संवादाच्या माध्यमांचा उपयोग केला जाईल. या सर्व विषयावर चर्चा करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 5, शिक्षक दिनाच्या दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन करणे. शिक्षक दिन म्हणजेच 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन हा शिक्षकांचा सन्मान आणि त्यांचा योगदानाचे कौतुक करण्याचा दिवस असतो. या दिवशी पालक शिक्षक समितीच्या म्हणजेच PTA माध्यमातून विविध कार्यक्रमांचे आयोजन केल्यास शाळा, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्यातील संबंध अधिक बळकट होतील. शिक्षकांच्या कार्याचा गौरव करणे, त्यांचे योगदान विद्यार्थ्यांना समजावणे आणि शिक्षक विद्यार्थी संबंध अधिक दृढ करणे असे आजच्या या बैठकीत सर्वानुमते ठरवण्यात आले. स्वागत व दीपप्रज्वलन मुख्याध्यापक, वरिष्ठ शिक्षक व PTA सदस्य यांच्या हस्ते करण्यात यावे. तसेच विद्यार्थ्यांकडून गुरुर्ब्रह्मा सारख्या श्लोकांचे पठण करण्यात येईल. शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारी भाषणे, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह, स्मृतिचिन्ह देऊन शिक्षकांचा सत्कार, तसेच विद्यार्थ्यांकडून सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजेच नृत्य, नाटिका, गीत, कविता, भाषणे, वरिष्ठ वर्गातील विद्यार्थ्यांना एका दिवसासाठी शिक्षक म्हणून संधी, तसेच वर्ग शिकवण्याचा अनुभव, खेळ व मनोरंजनाचे कार्यक्रम शिक्षकांसाठी म्हणजेच प्रश्नमंजुषा असेल, हास्य विनोद असेल, संगीत खुर्ची असेल, ओळखा पाहू कोण, असे वरील सर्व विषयावर सखोल चर्चा करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक पालक समिती यांचे संपूर्ण सहकार्य राहील असे यावेळी ठरवण्यात आले व याबाबत नियोजन देखील करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 6, शाळेत पालक सभेची व पालकांच्या सहभागाची भूमिका यांचे महत्त्व समजावणे. शाळेतील पालक सभा आणि पालकांचा सहभाग या दोन्ही गोष्टी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. शाळा ही विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मुख्य केंद्र असते, पण पालकांचा सहभाग ही शिक्षण प्रक्रियेला पूरक ठरणारी आणि तिची परिणामकारकता वाढवणारी गोष्ट आहे. यावेळी ठरवण्यात आले की पालक सभेचे व पालकांच्या सहभागाचे महत्त्व का, तसेच याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पालक शाळेच्या उपक्रमात सहभागी झाले तर मुलांमध्ये आत्मविश्वास वाढतो, शिक्षणाविषयी सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो, घर आणि शाळा यामध्ये समन्वय राखला जातो, मुलांच्या प्रगतीविषयी थेट चर्चा करता येते, शिक्षकांना मुलांच्या घरातील परिस्थिती समजते, पालकांना शिक्षकांचे प्रयत्न समजतात, सहकार्य करता येते, पालकांची मते, सूचना आणि अभिप्राय शाळेच्या विकासात महत्त्वाचे ठरतात, शाळेतील सुविधा, शिक्षण पद्धती, पोषण आहार यावर सकारात्मक चर्चा करता येते. पालक व शिक्षक दोघंही एकाच दिशेने काम केल्यास विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी रुजतात. गैरवर्तन किंवा अडचणी असलेल्या विद्यार्थ्यांवर योग्य उपाय करता येतो. पालक शाळेचा भाग वाटू लागतात. शाळेच्या गरजा समाजाला कळतात. शिक्षक पालक एकत्र आले की शाळेचा दर्जा वाढतो. पालक सभा ही शाळा आणि घर यांच्यातील सेतू आहे. या सभांद्वारे पालक शाळेच्या कामात सहभागी होतात आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षक आणि पालक दोघेही एकत्रितपणे योगदान देतात. यावेळी वरील सर्व विषयावर सखोलशी चर्चा करून पालक सभेचे महत्त्व पालकांना समजावून देण्यात आले व विद्यार्थ्यांचे पालक सभेमुळे होणारे फायदे देखील पटवून देण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 7, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने माहे सप्टेंबर 2025 करता आपण शिक्षक पालक सभेचे लेखन करू शकतो. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य, त्यांचे नावं, पदनाम आणि स्वाक्षरी आपणास करून घ्यावयाची आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.